याला पडला बो. मित्रांनो गुड मॉर्निंग. आजचा चौथा दिवस आणि बघा पाऊस एवढं चिक्कार पडताना भयंकर पडता. काल रात्रीपासून पाऊस आहे आणि आता ऑलरेडी सगळे घरात झोपले आहेत. तेवढे ते सगळ्यांना गाढ झोप लागले, माका झोपत नाही ती. पहिली सकाळ सकाळ वगैरे नाणीमध्ये आग घातलंय. बाहेर थंडी, पाऊस आणि आतमध्ये त्या मस्तपैकी चूल पेटवलंय. एक नंबर, एक नंबर भारी. ही मजाच वेगळी गावची धमाल. तर नमस्कार मित्रांनो, मी आता इलय मठात आणि थोडा काम होता नेटवर, कारण हय नेट चांगलं मिळता आणि त्यामुळे थोडासा पाऊस असल्यामुळे थोडा त्रास होत आहे. बघा पाऊस का थांबत नाही, पाऊस एवढं काल रात्रीपासून पडता एका अजिबात स्टॉप घेतला नाही रात्रपासनं. लाईट पण रात्री गेली परत एकदा. लय पण भारी वाटतं वातावरण, एवढा गार आहे ना कडे, जबरदस्त आहे बघा. मस्त वातावरण तयार झाला. चला बोलो हा. तर मित्रांनो मी आता जातो त्या पाटावर, तुमका आमचो पाट दाखवते. ह्याच्या आधी तुका दाखवू मिळालो ना माका, दाखवलं असेल पण तो तेव्हा एवढी क्वालिटी चांगली नव्हती. आता एवढं कंटाळलो घरात बसून बसून तर म्हटलं पाटावर जाऊया, तुमका जरा पाट दाखवत चला. हे बघा ह्यो रस्तो हा जाऊ पाटावर. ह्या ह्या वरच्या साईडला मठ राहिला दिसणार नाही, ह्याकडनं जाऊ किंवा पाटाचा रस्तो. मस्त बंगल्यात ज्यांचं कोणचं मस्त आपण भारी.
हे बघा, खाली चाफे आणि विहीर, त्याचा पाणी आहे ना अर्धा सोडलं नाही माहिती नाही काय माहीत. आहे ना पाईप लावलेले असतात नाही पाईप पण पाणी. आता हे पाऊस सुरू झाला ना तर पाणी लय वाढला, आता पाणी थोडं कमी असतं. हे बघा, हे बघा मित्रांनो, पाणी ॲक्च्युअल मिनरल वॉटर, खडकात नाही येला पाणी. या मासे बघा काय आहे, तर मग ॲक्च्युअली वाटतं पुढे जा भीती म्हणून जाग मागत नाही मी, तरी प्रयत्न करते. चला तर मित्रांनो, हे आहे ना पाणी येला. आणि बघा ह्यो पाईप आहे टाकला नाही, ह्यो पाईप डायरेक्ट जाता विहिरीमध्ये, खिंड आहे एक प्रकारची. हे बघा त्या पाणी एवढा भारी आहे ना, आहा. पुढे जाऊची हिंमत होणार नाही माझी, तरी पण कारण दाखवतोय. हे बघा, त्या थैना खायना पाणी एकदम. ॲक्च्युली आम्ही जाऊन इला व्हायच्या अगोदर, पण त्या मेमध्ये गेला होता तेव्हा पाणी एकदम येता, पण एवढा फोर्सने नाही, थोडा कमी एकदम खडका खालना. आम्ही लय प्रयत्न केला शोधूचा की पाणी येता खाय नक्की. हे बघा सगळ्या खडकांना पाणी येता. आणि हाय ना आम्ही गेलेला वाघाच्या गुफेवर पुढे जाऊन. हे बघा, हे सगळं डोंगराकडे, सगळं पूर्ण डोंगर. मस्त. पुढे जाऊची इच्छा होता पण भीती वाटता, तर कोण नाही ना बरोबर, प्राणी बिण्यांची भीती बाकी काय नाही. हे मित्रांनो, हो तो पाठ, हालाकी मोठो पाठ अजून पुढे जाऊन. पाठ म्हणजे पाणी खाण्याला त्या अजून कळत नाही आमका. प्रयत्न केला होता पण नाही जमला, कळत नाही. तर कळणार पण म्हणजे शेवटी खडका खाला पाणी आता. परमेश्वराची करणीच वेगळी. आणि पावसात नाही अजून फायन वाटता, त्यात रात्र असत तर बापरे बाबा.
पायपान टाकला पाणी टाकणार आता विहिरीमध्ये आणि ह्याकडनं जा होतं पा पाणी सरळ खाली जाऊन मिळता नदी. या पाणी पिऊ मस्त हा. एक नंबर पाणी पिऊ, खरो मिनरल वॉटर. चला पुढे मागे हिंमत झाली माझी आणि कोण भेटला तर नक्की घेऊन जाईन पुढे पाटावर. आता काय तेवढी हिंमत झाली नाही, लय घाबरतोय मी. तर पाऊस लय पडता आणि त्यात काळू झाला आणि त्यात वर कोण जाय बाबा एकटा. मेन भीती प्राण्यांची वाटतात कधी, कारण का असं म्हणतात की अकडे वाघ पाणी पिऊक येता. आता आता कशा घेत म्हणा, वरती पाऊस पडलेला पण तरी पण भीती असताच की मनात, सांगता येत नाही है ना. आता त्या घराकडे मित्रांनो या बघा, एका काय हाऊस ते बघा, छत्री घेऊन एकटोच चालतात, त्या छत्री ती सांभाळत पण नाही. बाबा हाऊ चाल खाली, शेण आहे शेण, चल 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 पुढे चल, हम्म चल चल. हे बघा हे बघा, आम्ही चाललो काकांकडे, प्रताप महाराजांकडे. पाऊस का थांबत नाही, अजिबात थांबत नाही.
उडून जाईल छत्री, छत्री उडून जाईल.
मग एकटो बघ घेऊन चाललो कसं बघ.
उगे ना असे हळूहळू चालू आहे, चल नाही भिजणार मी घेते.
थांब घेतो, ये ये.
हाय बबडा.
हाय मम्मा, let's go. मित्रांनो ह्या बघा काय या असा असता, असा घेऊन फिरूचा लागता ना बाबा. त्यांना हाय करा सगळ्यांना. बघा आता काकांकडे गेलो आम्ही, आता घरात चालला तो एका लोक कंटाळो चालूच हो, म्हटलं घे कुठे इकडे जाऊया बाबा, आपण तिकडे चाललोय बेटा. तर मित्रांनो
अरे तो बापू तो तुझो बापू बहुला से बहुला, दुधावरची साई ती माझी आई, बहुला से बहुला, अरे तो कळो तो तुझो मावळो बहु. ते नको. आई आई आईचे हात कसे आहेत बघ. आता
जे जगी जगते तया, जे जे जगी जगते तया माझे म्हणा करुणा करा सर्वात्मका सर्वेश्वरा. आदि
ए गोधडी धुवा, गोधडी धुवा, गोधडी धुवून दाखव आईला, गोधडी धुवून दाखव आता. बघ.
पाय लंगडी पायाची माती दळून घेई, दळता दळता काटा लागला, बावोजी बावोजी काटा काढा, काटा गेला अंगणात, घरात झाला धिंगाणा. झालं. हा बघ, हाय बघ.
मियाला पडला बो. मागा वाटलं तरी बाय बाय नाही करणार.
माझे माझे पाय नाही उठत उठत पण पोटात दुखतं, पाय पाय
पोटात दुखते ओ मामा येते, पोराचा दुष्काळ भारी, माझ्या पोटात दुखते भारी.
हात नाही उठत, पोटात पाय नाही उचलत माझे.
असं खाली खाली जायचं.
माझे पाय हे हातावर जोर नाही जमत, पाय.
तर मित्रांनो, आता खंय जाऊन थोडं पाऊस थांबलो हा, म्हणून आम्ही जरा जाऊन इलाव परता महाराजांकडे. आणि इलाव तरी घरात तुम्ही आता बघितलं असाल, आई रसिका आणि उमा पुढे घातल्याने म्हणजे याचे खेळ होते ॲक्च्युली. ते बघ होते कोणतो स्टॅमिना काय आता. तर आमचा उमा आमच्या झाला <laughs> थकला ॲक्च्युली त्या. तर नाही त्या का तेवढा जमत. आणि आईच आमच्या हात धरून धरू शकत नाही. राहता गावात आणि ती कामाची एवढी करतात तर एवढी ॲक्टिव्ह हा बाबा माझ्या, तर त्यावर नाही कष्ट करता. हे दोघी जणी यंग जनरेशन आणि माझी आई ऑलरेडी साठी क्रॉस हा. <clears throat> कामा जर करत राहिलास, ॲक्टिव्ह राहिला तर अनेक गोष्टी पॉसिबल आहेत आणि त्या गरजेचा है ना. तर ह्यो जो आजचो दिवस आणि भेटूया उद्या. सो जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसाल, घरात पोरं असली की धमाल अशी असतात. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. खूप लोक आहेत जे आज चॅनल बघतात बट सबस्क्राईब नाही करत. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक देखील करा जेणेकरून रीच वाढेल. आणि जर तुम्हाला आवडत असेल व्हिडिओज तर नक्कीच प्लीज शेअर करा इतरांसोबत. So thank you very much. खुश राहा आणि आनंदी राहा. बाय.